स्तरीय शालेय बालक्रीडा तथा सांस्कृतिक संमेलन यांचा टॉस सुरू आहे आणि टॉस विन कुरखेडा झालेला आहे. बघूया या सामन्याला उदंड अशी गर्दी आणि फायनलचा सामना. आणि या सामन्यात आमचे बांबोळे सर इकडे केंद्र गेवर्धाचं प्रतिनिधित्व करतायत आणि अशा प्रकारे त्यांनी ग्राउंड निवडलेला आहे. ग्राउंड निवडून इथे येत आहेत. मी थोडंसं मत घेतोय बांबळे सरांचं. बांबळे सर, काय वाटते तुम्हाला या सामन्याबद्दल, काय होईल?
या ठिकाणी तालुकास्तरीय शालेय बालक्रीडा स्पर्धाचं आयोजन आहे. तर आमची चमू या ठिकाणी, शिरपूरची चमू या ठिकाणी कुरखेडा संघाविरुद्ध लढत देत आहे. केंद्र गेवर्धा.
चला, शुभेच्छा सर तुम्हाला.
धन्यवाद सर, धन्यवाद.
ओके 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 ठीक ठीक ठीक.
चुरशीचा सामना होईल.
आणि हे आमचे सरपंच आहेत सोबत गणेश काटेंगे सर सरपंच म्हणून आहेत. आणि एंट्री आहे पहिल्यांदा गेवर्धा संघाची. टाइम सुरू झालेला आहे. बघूया काय होतंय. प्रत्यक्षदर्शी आपण, मी सगळ्यांना हे दाखवू इच्छितो की बोनस मारण्याचा प्रयत्न, परंतु अपयशी, पुन्हा अपयशी. परंतु बघूया सामना हा रंगतदार सामना. या रंगतदार सामन्याचे सगळे साक्षी. आणि गडी मारण्याचा अत्यंत प्रयत्न आणि तो यशस्वी झालेला आहे. आणि पकड गेवर्धा संघाचा गडी एक बाद, एक गुण गेवर्धा संघाच्या प्रतिस्पर्धी कुरखेड्याला. बघूया कुरखेड्याचा संघ पहिला satin 9 number. Let's see what's happen with this game. And the 9 number games is out for the other stands and another second leftly. But let's see what's happens will happens in this time. या वेळेत काय होते आपण बघूया. आप देख रहे हैं माझी शाळा माझी गझल इस यूट्यूब चैनल पर. देखते हैं क्या होता है, इसका लाइव नज़ारा हम लोग देख रहे हैं. उसने बोनस करने का प्रयास किया लेकिन असफल रहे. और देखते हैं, और टाइम ऑफ कर दिया है. देखते हैं अभी कुरखेड़ा के खिलाड़ी और एक बार सैटिन 9 नंबर, जिन्होंने अभी थोड़ी देर पहले एक गड़ी को आउट किया था. और इस तरह से कुरखेड़ा संघ को 2 गुण की बढ़त मिलती हुई. सिर्फ पांच पांच ऐसे खिलाड़ी हैं जो बचे हुए हैं गेवर्धा टीम के, गेवर्धा केंद्र के टीम के. अब देखते हैं क्या होता है.
बहुत अच्छी सर्विस, शायद टाइम हो गया है, 30 सेकंड का सिर्फ अवधि रहता है। और ये सुमित है और जो तुलाई सर है उधर, अभी देखते ये बड़ा बच्चा है ये, और उसने शायद बोनस ले लिया है। अंपायर तो बाद में डिसीजन देंगे, बोनस तो हो गया है शायद। अभी इस बोनस के साथ में सरी का गुण मिल सकता है और अगर एक इस सुमित नाम के अगर खिलाड़ी ने आउट किया तो शायद, लेकिन बोनस के साथ में बोनस शायद मिला है, बोनस मिला है और एक पॉइंट, मतलब कि अभी भी सिर्फ 2 गड़ियों की बढ़त है कुरखेड़ा टीम के लिए। इधर सिर्फ 4 खिलाड़ी शेष है आणि फक्त 4च विद्यार्थी, 4च खेळाडू फक्त इथे उर्वरित आहेत. बघूया काय होते टीमला. प्रेक्षकांची उदंड अशी गर्दी, स्वयंसेवक सुद्धा खूप छान पद्धतीने इथे ग्राउंडची व्यवस्था करताना. बघूया काय होतंय. आणि तिकडे आमचे भाऊ आहेत. फार सुंदरशी अशी टीम. केंद्रांतर्गत असणाऱ्या पहिल्या विजेत्यांचाच फक्त इथे संघ उपस्थित आहे आणि केंद्रानंतर तालुक्यामध्ये कोण विजयी ठरतो हे या अरे अगदी छान पकड, छान पकड. आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा स्कोर जर आम्हाला समजत नसला तरी परंतु मला वाटते 3 गुणने अजून कुरखेडा संघ हा पुढे आहे. पुन्हा एकदा हे तिसरी एंट्री आहे, 9 नंबरची तिसरी एंट्री आहे. बघूया काय होते. नियमानुसार एका विद्यार्थ्याला, एका खेळाडूला फक्त 3 एंट्र्या सलग घेता येतात, परंतु it will be not possible for the first student or the same student for 4 entries. So let's see what happen now. This player is also very good and this player is very trying to out the another end and he succeed, he succeed, succeed. Yes, now I think three players are out. बघूया, ही चौथी एंट्री आहे. मला माहीत नाही, समजून नाही राहिलं की एम्पायर कुठे लक्ष देत आहेत आमचे. चौथी एंट्री आहे, परंतु कदाचित होऊ शकते माझ्या पाहण्यामध्ये फरक असू शकतो. बघूया, आतापासून टाइमपास करणं मला वाटतं योग्य नाही, कारण अजूनपर्यंत फक्त 6 मिनिटाचाच खेळ झालेला आहे आणि वेळ संपलेला आहे.
गडी मारण्याचा अत्यंत सुंदर प्रयत्न. Well tried by this good player and is trying to out the Kurkheda player, and I think he succeed, and I think two players are out from the Kurkheda, and I think this time a good position for Gevarda team. पुन्हा प्रयत्न बोनस मारण्याचा, परंतु तो अपयशी. सुमित नावाचा हा खेळाडू. नाही नाही, तशा प्रकारचं बोनस तर होत नाही. प्रयत्न तर केला आहे, बघूया काय होतं. सहा खेळाडू हजर, बोनस नक्कीच मिळेल. बोनस मारण्याचा प्रयत्न, परंतु नाही आणि एक गडी अशा प्रकारे आउट. सुमित नावाच्या पुन्हा एकदा खेळाडूचा गडी मारण्याचा हा प्रयत्न असेल. आणि तिकडे आमचे गुणलेखक सुद्धा आहेत. इकडे आमचे काटेंगे सर गुणलेखक म्हणून हजर आणि दोघेही हजर, सगळे हजर आहेत. बघूया काय होतंय टीमला बघून. हे नव्याने दुसरा अँगल मी तुम्हाला देतोय. This is the second angle of this game. Final round is going on. आणि अशा प्रकारे एवढ्या मोठ्या विद्यार्थ्याला सुद्धा लहान लहान, लहान म्हणता येणार नाही, परंतु विद्यार्थ्यांनी पकडलेला आहे. अशा प्रकारे पुन्हा एक गडी आउट. केवळ फक्त चार विद्यार्थी इथे हजर. बघूया, मला वाटते थोडी घाई होत आहे की काय होत आहे गेवर्धा संघाची. थोडंसं असं मला वाटतं कधी कधी की गेवर्धा संघ हा, मी सुद्धा गेवर्धा केंद्राचा असल्यामुळे गेवर्धा संघ जिंकावा असं मला वाटतं, पण असं काही नाही. सगळेच विद्यार्थी ही माझे विद्यार्थी आहेत, माझ्याच तालुक्यातील विद्यार्थी आहेत, त्यामुळे असं काही बोलता येणार नाही. परंतु बघूया, वेळ झालेला आहे, अंपायरने वेळ दिलेला आहे. इकडे तुलावी सर आहेत, इकडे आमचे गेवर्धा संघाचा बोनस मारण्याचा प्रयत्न, परंतु तो अपयशी, अपयशी. बघूया काय होतं. अगदी काही क्षणाचा वेळ आणि दोन गडी आउट, दोन गडी आउट केलेले आहेत गेवर्धा संघाने. स्वयंसेवकांनी ते आपले दोन गडी आउट झालेले बाहेर काढताना दोन गडी आउट. आणि अशा प्रकारे पुन्हा चुरस, पुन्हा चुरस झाली आहे निर्माण. पुन्हा चुरशीचा हा सामना. And let's see my all the spectacles that what's going on for this game. So it's a very curious teams and this game. बघूया काय होतंय. असं म्हटलं जातं की it is not most important to win but to take part.
It is not most important to triumph but to struggle. The essential thing is conquered, fight well. बघूया, जिंकणं महत्त्वाचं नाही पण, सॉरी, विजय महत्त्वाचा नाही पण सहभाग महत्त्वाचा आहे. जिंकणंही महत्त्वाचं नाही, संघर्ष महत्त्वाचा आहे. तोपर्यंत लढत राहा जोपर्यंत तुम्हाला तुमचं अंतिम ध्येय प्राप्त होत नाही. आणि ह्यांनी प्रयत्न केलेला आहे, परंतु हा प्रयत्न अपयशी ठरलेला आहे. आणि आमचे MS Dhoni सारखे दिसणारे खेळाडू कबड्डी नेत असताना केवळ 5 गडी आहेत. बोनस तर बिलकुल शक्य नाही इथे. बघूया काय होतंय या सामन्यामध्ये. 1 नंबरचा खेळाडू अगदी MS Dhoni सारखा दिसणारा खेळाडू काय करतोय बघूया. मी काही सांगण्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना समजेल एवढा सुंदरसा हा खेळ कबड्डी. आपण फक्त Pro Kabaddi बघतो, हा तुम्हाला मी लाईव्ह देतोय. बघूया काय होतं. स्पेशली तालुक्याच्या सगळ्या माझ्या गुरुजनांनी मला विनंती म्हणता येणार नाही, सुचविले की बुवा सर फायनलचा सामना तुम्ही निश्चित आपण आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर दाखवा. आणि म्हणून अशा प्रकारे पहिला डाव संपलेला आहे. आणि या पहिल्या डावात काय झालं माहीत नाही. सर, आपलं काय म्हणणं आहे, कोणता संघ जिंकू शकतो?
या खेळामध्ये काही सांगता येत नाही. खुरखेडा पण जिंकू शकतो किंवा आपला गेवर्धा पण जिंकू शकतो.
धन्यवाद, धन्यवाद सर. आपण सरपंच म्हणून काय म्हणणार?
सरपंच म्हणून सर माझं एवढंच म्हणणं आहे की कोणताही संघ जरी विजयी झाला तरी आपलेच मुलं
हा, नक्की नक्की सर, आपलीच मुलं आहेत, आपलीच लेकरं आहेत, अगदी.
शिक्षक बांधव आहेत, सर्वांचं आपण अभिनंदन करू.
धन्यवाद जनबंधू सर, धन्यवाद आमचे तुलावी सर, आपण छान पंचगिरी करत आहात. काय वाटतं मॅडम तुम्हाला, तुमचा संघ जिंकेल असं वाटतं का? अच्छा, आता सध्या जरा टीमला थोडासा अजून पहिलाच फक्त राऊंड झालेला आहे, माहीत नाही आपल्याला पहिल्या राऊंडमध्ये काय नेमका कोणता संघ पुढे आहे. आपल्याला काय वाटतं की आपला संघ जिंकेल नक्कीच?
जिंकेल असंही वाटतंय, पण समोरचा सामना पण टक्कर देणेवाला आहे.
अच्छा, काटे की टक्कर है तो so let's see who will win. Okay, thank you ma'am.
श्रीराम सर, तुम्ही आपण या संघाचे संघ व्यवस्थापक आहात. काय वाटतं, कोणता संघ जिंकेल?
हा, मला असं वाटतं की फायनलचा हा गेम असल्यामुळे दोन्ही संघ अतिशय चुरशीच्या पद्धतीने खेळत आहेत, अतिशय टफ चालत आहेत आणि सध्या तरी सांगता येत नाही कोणता खेळ, कोणता चमू जिंकेल हे सध्या सांगता येत नाही.
सध्याची परिस्थिती काय आहे, मला थोडं कळेल का?
सध्याची तर परिस्थिती असं वाटतं की हा गेवर्धा संघ जिंकेल असं मला वाटते.
ओके, धन्यवाद सर. फार फार अभिनंदन अगोदरच देतो तुम्हाला.
Thank you, thank you.
धन्यवाद. दुसरा राऊंड सुरू झालेला आहे आणि या दुसऱ्या डावामध्ये बघूया आपण काय होतं नेमकं. पहिल्या डावामध्ये नेमकी काय परिस्थिती होती अजूनही मला काही कळलेलं नाही.
नाही, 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 नाही.
कारणही असं की कुठलाही निर्णय हा अगोदरच दाखवला जात नाही.
बोलतो म्हणतो.
बघूया, बघूया काय होतं. आणि अशा प्रकारे दोन गडी, जवळपास एक गडी दिलेला आहे पंचांनी, एक गडी दिलेला आहे. कदाचित पाठीवर हात लावल्यानंतर एक गडी तिथे गेलेला होता. बघूया आता यानंतर मी एका स्वयंसेवकाचं एक मत घेतोय, स्वयंसेवकाचं मत घेतोय. काय वाटतं, कसं वाटतंय स्वयंसेवक? आपण अंजनटोल्यामध्ये इथं खेळ चालू आहेत आणि कसं काय सुरू आहे खेळ? सगळे व्यवस्थित चालू आहेत? आपण चांगली व्यवस्था करतात. कोणता संघ जिंकेल असं वाटतं? कुरखेडा. अच्छा, चला, धन्यवाद. चला बघूया, सेकंड एंट्री आहे गेवर्धा संघाची. पहिल्या संघाच्या वेळात I think Gevardha संघाने एक गडी बाद केलेला होता. बघूया काय परिस्थिती होते. मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे, it is not most important to win but to take part. It is not most important to triumph but to struggle. The essential thing is conquered, fight well. So let's see क्या होता है, देखते हैं हम लोग. काय होतं बघूया. आणि अशा प्रकारे बोनस मारण्याचा प्रयत्न, कारण सहा गडी आहेत. आणि अशा प्रकारे फार सुंदरशी अशी पकड, फार सुंदरशी अशी पकड. हर्ष नावाच्या 2 नंबरच्या विद्यार्थ्याला त्यांनी आउट केलेला आहे. बघूया काय होतं, बघूया. खूप चुरशीचा सामना. आणि आता मला वाटते थोडा गेवर्ध्याचा संघ सबळ झालेला आहे. सबळ म्हणजे आमचे फक्त एकच मधातले MS Dhoni दिसत आहेत, MS Dhoni दिसत आहेत. आमचे हे स्वयंसेवक मला मागं करतायत, परंतु मी मागं होत नाही आहे. बघूया काय होतं. आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा 14 नंबरचा विद्यार्थी क्रिश अगदी ट्राय केलाय, लात मारण्याचा प्रयत्न, परंतु अपयशी. आणि बघूया काय होतंय. बोनस सुद्धा इथं अवेलेबल आहे. Bonus points also is available in this game because there are seven players, but I think he is unsucceed for this bonus. बघूया, अरे, त्यांचाच बॅलन्स गेलाय वाटते, वेळ पण गेलाय. अंपायरने लाल पाटी, याला म्हणतात लाल पाटी, लाल पाटी मारण्याचा प्रयत्न, परंतु अपयशी. आणि अशा प्रकारे केवळ मधामधले आमचे MS Dhoni जर सोडले तर केवळ दोन विद्यार्थी, म्हणजे एकूण तीन विद्यार्थी हजर आहेत. आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये काही देवदेवतांचं नवस ठेवला जातो, त्यापैकी तो आमचा विद्यार्थी असेल. आणि आता कुरखेडा संघाची चाल, कबड्डी नेतोय, लात मारण्याचा प्रयत्न आणि अशा प्रकारे पकडीमध्ये काय सुंदरसं असं त्यांनी पकड केलेली आहे. फार सुंदरशी अशी पकड. आणि सुमित नावाचा हा आमचा गेवर्धा केंद्राचा शान, आन बान शान. देखते हैं क्या करता है ये बच्चा. अंगाने पिळदार, खेड्यापाड्यातील लेकरू, शारीरिक क्षमता ठेवून खेळतोय तो. बघूया काय होतं. आणि मला वाटते आपण सुमितने वेळ दौडू नये. लाल पाटी करण्याचा प्रयत्न यांनी पण केला आहे क्रिशने, परंतु अपयशी. आणि कदाचित हे मुलं, कदाचित मला वाटते बाबा हे पकडतील, पकडण्याचा प्रयत्न केला होता. बापरे, इसको बोलते ताकद. हे काय म्हणतात पा, आत्ता आलाय, आत्ता आलाय म्हणतायत. बघूया, आमचे तिकडे तुलसीदास भाऊ नरोटे आहेत. आणि अशा प्रकारे दम गेल्यामुळे थोडासा व्यत्यय आलेला आहे, व्यत्यय आलेला आहे, व्यत्यय आलेला आहे. बघूया, खेळ म्हटलं की आमचे गुरुजी लोक काही दम खात नाही आमच्या ह्याच्यात. पाच गडी आहेत, लोकांना समजत आहे की नाही माहीत नाही, पण बोनस होत नाही पाच गड्यामध्ये. प्रयत्न छान, परंतु अजूनपर्यंत यश मिळालेलं नाही. म्हणजे arise, awake till your goal is not achieve. अशा प्रकारे दोन गडी पुन्हा एकदा गेवर्धाचे आउट झालेले आहेत. आत्ता खरी चुरस, कारण गेवर्धा संघ हा फार पुढे होता. आता मात्र गेवर्धा संघ कदाचित, माहीत नाही मला नेमकं काय परिस्थिती झाली, आपण निर्णयाच्या शेवटी बघूया काय होणार.
एक लांबी टच, लांबी टच झालेला आहे, त्यामुळे लांबी टच झालेला आहे, त्यामुळे आणि हे दोन गडी, असे एकूण तीन गडी आउट झालेले आहेत. तीन गडी, तीन गडी, एक लांबी टच आणि दोन गडी, तीनही सगळे होतात, सगळे होतात. अशा प्रकारे सहा गडी आता हजर. हे खूप हुशार गडी आहे, मी याला 2 दिवसापासून बघतोय. एंट्री करणारा जो विद्यार्थी आहे फार हुशार आहे. 9 नंबरचा सॅटिन, याच्या बऱ्याचशा एंट्र्या पण झालेल्या आहेत आणि त्या संघामध्ये केवळ केवळ नाही म्हणता येणार, परंतु अनेक जण छान एंट्री मारतात. यामध्ये 9 नंबरचा सॅटिन नावाचा विद्यार्थी सुद्धा एंट्रीसाठी वेळ झालेला आहे. पंचांनी वेळ कायम केला आहे. बघूया आता इकडे सुद्धा एंट्री बहादर, एंट्री बहादर. काय होतंय माहीत नाही. I think Gevardha संघ पुढे असेल, त्यामुळे श्रीराम सर म्हणतायत की टाइमपास करा, टाइमपास करा म्हणून म्हणत आहेत. बघूया काय होतंय, परिस्थिती काय आहे, परिस्थिती काय आहे माहीत नाही. 3 मिनिटाचा टाइम शिल्लक आणि MS धोनीची एंट्री. काय कबड्डी घेतोय हा पोरगा आणि अख्खा धुराळा उडवून टाकला यांनी. बघू शकता आपण ग्राउंडवरती किती धूळ आहे आणि फार सुंदरशी अशी एंट्री. बोनस अवेलेबल आहे, परंतु बोनसचा तो प्रयत्न करत नाही आहे की करत आहे कळत नाही, कारण त्याचा बोनस पाटीकडे लक्षच नाही आहे. आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा दुसरी टीम हजर. फार सुंदरसं असं Snapdragon player of the Kurkheda and for is playing for Gevardha cluster. बघूया काय होतंय. इकडे आमचे तुलावी सर आहेत, तिकडे काटेंगे सर आहेत आणि अशा प्रकारे वेळ संपत आलेला आहे. लाल पाटी करण्याचा प्रयत्न, परंतु अपयशी.
आणि आता ते काय बोनसची पाटीच संपली आहे, त्यामुळे बोनस काही अजून झालेला नाही. आणि तसं बोनस होतच नाही. बोनस पाटीमध्ये पाय टेकल्यावर दुसरा पाय उचलायचा असतो. अंपायर अगदी कीनली बघताना आपण बघू शकता, काय सुंदरसा असा प्रयत्न. नाही, अजूनही बोनस झालेला नाही. प्रयत्न करत आहे परंतु अपयशी आणि मला वाटते वेळ संपत आहे, त्याचा वेळ संपलेला आहे. आणि अशा प्रकारे इकडे आमचे केंद्र प्रमुख आहेत बसून, फुलचंद शिवणकर सर. आता हे कोणाचं नेमकं प्रबलन करायला आले समजलं नाही मला. कोणता संघ जिंकावा असं वाटते? कुरखेडा जिंकावा असं वाटते म्हणतायत. बघूया, मला असं वाटतं की गेवर्धा जिंकावा, कारण गेवर्ध्याचा मी आहे, त्याच्यामुळे गेवर्धा जिंकावा असं मला वाटतं. वेळ संपलेला आहे. पुन्हा सॅटिन नावाच्या विद्यार्थ्याचा प्रयत्न. आणि आउट. फार सुंदरशी अशी पकड सुमितची. कितीही कौतुक केलं तरी कमीच या विद्यार्थ्याचं, कितीही कौतुक. आणि अशा प्रकारे वेळ संपलेला आहे आणि शिरपूर संघ विजयी झालेला आहे. काय म्हणाल सर, आपण या विजयाचं श्रेय कोणाला द्याल? या विजयाचं श्रेय आपण कोणाला द्याल?
सर्वप्रथम या विजयाचं श्रेय मी माझ्या गेवर्धा केंद्राचे सर्व सपोर्टेड शिक्षकांना देतो. सर्वप्रथम माझ्या गेवर्धा केंद्रातील सगळे सपोर्टेड शिक्षक होते.
हा सर.
सपोर्टमुळेच एक विजय मिळाला आहे.
चला, अभिनंदन आणि तुम्हाला जिल्ह्यासाठी शुभेच्छा, भरभरून शुभेच्छा.
आणि पंचांनी सुद्धा उत्तम कामगिरी निभावली
हा, पंच आहेतच इकडे आमचे.
आधीने कामगिरी निभावलेली आहे.
अगदी, अगदी.
पंचांचं सुद्धा मी अभिनंदन करतो आहे.
हा, आणि हा संघामध्ये जो उत्कृष्ट खेळाडू म्हणून ठरलेला आहे, आतापर्यंतच्या सगळ्या सामन्यामध्ये ज्यांनी फार सुंदरसं असं सगळं आपलं कौतुकास्पद सगळं जे काम केलं होतं, अशा सुमित नावाच्या विद्यार्थ्याला विचारतोय मी. सुमित, मला सांग की तुला कसं वाटलं खेळ खेळून?
चांगला.
आणि पुन्हा काय तुला म्हणता येईल, प्रतिस्पर्ध्याच्या संदर्भामध्ये काही बोलता येईल का?
असेच राहू द्या.
अच्छा, काही बोलता येईल का तुला प्रतिस्पर्ध्याच्या बाबतीत? कसे होतं ते? दुसरा संघ कसा होता?
या संघ आणि चांगला होता.
चांगला होता. आणि तुला कसं वाटलं खेळताना? मजा आली?
आनंद वाटला.
हा बेटा, आनंदासाठीच खेळायचा आणि खेळासाठी आनंद करायचा. ओके, या दोन गोष्टी केल्या म्हणजे आपण जीवनामध्ये सगळे यशस्वी होतो. यापेक्षा अजून पुन्हा काही जास्त सांगू शकणार नाही. धन्यवाद आणि तुम्हाला तुमच्या जिल्हास्तरीय टुर्नामेंटसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.